राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
भारत देशातील महाराष्ट्र राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या कुशीत वसलेला अकोले तालुका. या अकोले तालुक्याच्या डोंगरदऱ्यांमध्ये वसलेले आदिवासी समाज व बहुजन समाज आणि शेतकरी वर्ग यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एकच नाव प्रामुख्याने अवघ्या भारत देशात प्रचलित असलेले आदिवासी विकास मंत्री तथा जलनायक मधुकरराव पिचड साहेब हे नाव प्रामुख्याने डोळ्यासमोर येतं. अकोले तालुक्यातील गोरगरीब आदिवासी समाज व बहुजन समाजाच्या विकासासाठी गेली चाळीस वर्षापासून झटणारे व या समाजाला आधार देत विकासाची गंगा ज्यांच्या माध्यमातून या तालुक्यात वाहिली गेली असे महाराष्ट्राचे भूषण आणि विकास पुरुष मधुकरराव पिचड साहेब खरे जलनायक म्हणून उदयास आले. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये तर डोंगर दऱ्यात वसलेला अकोले तालुका एकेकाळी दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जाणारा तालुका आज जलसमृद्धीचा तालुका म्हणून ओळखला जातोय. अकोले तालुक्याचे लोकनेते मधुकरराव पिचड यांनी ग्रामीण भागाचा विकासाचा ध्यास घेऊन गोरगरिबांसाठी या तालुक्यातील वाडी वस्तीवर कधी पायी कधी काळ सायकलवर हा अवघा तालुका पिंजून काढत रस्ते, वीज, पाणी, आरोग्य या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या गरजांवर एक विकासाचे मॉडेल बनवले. देशासाठी आदर्शवत ठरलेल्या सहकारी संस्था, शैक्षणिक संस्था, दूध संघ, आश्रमशाळा, समृद्ध बाजारपेठ व वैभवशाली इमारती अवघ्या महाराष्ट्र समोर जलनायक मधुकरराव पिचड यांचा आदर्श दाखवून देत आहे. विकास पुरुष मधुकरराव पिचड साहेब यांनी या दुष्काळग्रस्त तालुक्यातील डोंगरदऱ्यात बांधलेली मोठमोठी धरणे, कालवे, पाझर तलाव, केटियर यांची निर्मिती करत तालुक्याचा विकासाचा पाया भरला आणि आज अवघ्या महाराष्ट्राचे जलनायक ठरले विकास पुरुष मधुकरराव पिचड साहेब. सुसंस्कृत नेतृत्व करत लोकनेते मधुकरराव पिचड साहेब यांनी अकोले तालुक्याचा गेली चाळीस वर्षापासून सर्वांगीण विकास केला. महाराष्ट्र राज्यात विविध खात्यांसह आदिवासी विकास मंत्री म्हणून हे महत्त्वाचे खाते त्यांनी त्यांच्या नेतृत्वाच्या जोरावर पटकवले आहे. आज अकोले तालुका जलसमृद्धीचा तालुका म्हणून ओळखला जातोय. दुष्काळी भागात पाणी बचत हे तंत्र अवगत करून त्यांनी गावोगावी सिमेंटचे बंधारे, पाझर तलाव, नाले, केटियर बांधून शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी न्यायचं काम केलंय. शेत रस्त्यांचे जाळे, रस्त्यावरील पूल निर्माण करत शेतकरी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मोलाचा वाटा विकास पुरुष मधुकरराव पिचड साहेब यांचाच आहे. याचबरोबर शेतीपूरक व्यवसाय, दूध उत्पादन, अगस्ती सहकारी साखर कारखाना, पतसंस्था, सहकारी संस्थांचे जाळे, कृषी पूरक व्यवसाय हे तालुक्याचे वैभव ठरले आहे.
आज अकोले तालुका आज अवघ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुतांश गावांना पाणी देणारा तालुका म्हणून वरदान ठरला आहे. सांगवी धरण, येसरठाव धरण, टिटवी धरण, पिंपळगाव खांड धरण, घाटघर धरण, पाडोसी धरण, घोटी व शिळवंडी धरण, आंबीत धरण, बलठण धरण, शिरपुंजे धरण, वाकी धरण तर मुळा व आढळा नदीवर बंधाऱ्यांची तसेच किटियरची निर्मिती करत तसेच पठार भागातील बेलापूर धरण, कुरकुटवाडी, आंबीदुमाला, जाचकवाडी यांच्या मध्यवर्ती कोटमारा धरणाची निर्मिती करत अकोले तालुक्याचा पठार भाग व अकोले तालुका सुजलाम सुफलाम बनवण्यात तर आदिवासी समाज, बहुजन समाज यांना मुख्य प्रवाहात आणून शेतकरी समृद्ध बनवण्यात जलनायक मधुकरराव पिचड यांचा मोलाचा वाटा आहे. यानंतर जलनायक मधुकरराव पिचड साहेब यांचे सुपुत्र वैभवराव पिचड यांनी देखील राजकीय वसा जोपासत सन दोन हजार चौदाची अकोले विधानसभा लढवली. त्यात त्यांचा भरघोस मतांनी विजय झाला. या पाच वर्षात त्यांनी रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शेतीपूरक व्यवसाय, दूध संस्था, शैक्षणिक संस्था यावरील विकासावर भर दिला. त्यांनी देखील छोटे मोठे बंधारे, केटीयर बांधून पाणी अडवण्याचं काम केलं. रस्ते तर रस्त्यावरील पूल बांधणी करत गावागावांचा संपर्क जोडला. माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांच्या पायावर पाय ठेवून माजी आमदार वैभवराव पिचड यांनी अकोले तालुक्याचे विकासाचे अभ्यासू मॉडेल बनवले. परंतु यावेळी सरकारे बदलली आणि काही कामे खोळंबली. सन दोन हजार एकोणावीसमध्ये अकोले तालुक्याच्या विकासाचा गाडा पुढे नेण्यासाठी भाजपा पक्षात प्रवेश केला आणि जनतेची नाराजी पाहायला मिळाली. तर या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. एकेकाळी अकोले तालुक्यातील पठार भाग दुष्काळी म्हणून ओळखला जायचा, परंतु मुळा नदीवरील धरणे, बंधारे, केटियर बांधून मुळा नदी आज बारामाही वाहत असल्याचे दिसून येत आहे. पठार भागावरील गावातील कस नदी, या कस नदीवरील धरणे, कालवे, पाझर तलाव, नाले, केटियरची निर्मिती यावर आज पठार भागातील ब्राह्मणवाडा, बदगी, जांभळे, चैतन्यपूर, बेलापूर, पवारवाडी, गोपाळवाडी, मोघडवाडी, जाचकवाडी, म्हसवंडी, आंबीदुमाला, कुरकुटवाडी, कुरकुंडी, भोजदरी, वनकुटे, बोटा, केळवाडी, माळवाडी, येलखोप, अकलापूर, आभाळवाडी, नांदूर, वरुडी पठार, माळेगाव पठार, सावरगाव, घारगाव, बोरबन, तांगडी, आंबी खालसा, कोठे बुद्रुक आणि खुर्द, पिंपळदरी, खंदरमाळ या गावांचा भाग आज हिरवागार आणि सुजलाम सुफलाम असल्याचे दिसून येत आहे. तर येथील शेतकरी वर्ग समृद्ध बनवण्यात पिचड घराण्याचा मोलाचा वाटा आहे. हा सर्व कार्यकाल पाहता आज जलनायक मधुकरराव पिचड यांची नाजूक तब्येत आहे.
तर आदिवासी समाज, बहुजन समाज, शेतकरी, माता, बंधू, भगिनी, तरुण तरुणी सर्व जनता आज त्यांची प्रकृतीत सुधारणा व नवचैतन्य यावे यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.